चांदवड येथील महिलांकडून परभणीतील घटनेचा निषेध, निवेदनद्वारे आंदोलनाचा इशारा. परभणीत संविधानाची प्रतिकृती तोडणाऱ्या आरोपीला फाशी देण्यात यावी, अशी मागणी चांदवड येथील महिला अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि महिला स्वाभिमानी समितीतर्फे निवेदनद्वारे परभणी येथील घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. तसेच वारंवार दलित बौद्ध समाजावर होणारे विविध अन्याय अत्याचार त्वरित थांबवावे, अन्यायकर्त्यांना आणि सदर घटनेच्या पाठीमागे असणाऱ्या मास्टरमाइंड आरोपींना कठोर शासन व्हावे, अन्यथा महिला अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि महिला स्वाभिमानी समिती चांदवडतर्फे न्यायासाठी जन आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना देण्यात आले.
नराधमास अतिशय कडक असं शासन व्हावं यासाठी चांदवड महिला मंडळ, आमचं जो स्वाभिमानी महिला मंडळ आहे त्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहोत आणि तसं निवेदन देत आहोत. सदरच्या नराधमांना व जे जे त्यांना पाठिंबा देत आहे, मनुवादी, जातीयवादी जे काही सर्व कंटक आहे त्यांच्या विरोधात योग्य ती कार्य कारवाई होऊन त्यांना कडक असं शासन करण्यात यावे यासाठी चांदवडचे पी आय श्रीयुत कैलासजी वाघ यांना आम्ही सर्व महिला मंडळ निवेदन देत आहोत.
A M P news Chandwad.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.